अहो हेलिकॉप्टर जे आहे ना, तर ते जेव्हा पुष्पवृष्टी करून गेले त्यांना काय वाटलं हे मंत्री वगैरे आले काय कोणी भेटायला म्हणून ते, कारण 24चा अल्टिमेटम होता ना, आणि त्याला पब्लिसिटी आणि हे चिल्लर गोष्टी राहिलेले, हे सगळ्यांनी समजून घ्यायचं. आणि आम्ही पाहिलं ना, आता आम्ही सगळे दौरे त्यांच्यासोबत जातो. तुम्ही त्यांना 5 स्टार हॉटेलमध्ये राहायची सोय करा, ते आमच्यासोबत मंगल कार्यालयात झोपते. हे लोक म्हणत असतील दादा आता CM झाले पाहिजे, आमदार झाले पाहिजे, खासदार, अरे हे छोटे पद आहे तुमचे. भांडे भांडे कसे भांडणं करतात लेडीज, तसं तुम्ही इकडं करा ना. आमच्या महिलांनी आता लढा हातात घेतलेला आहे, तरी घरी महिलांचं ऐकावं लागतं. आता महिला सांगतायत की दादाच्या मागं खंबीरपणे उभं राहायचं, त्याच्यामुळे आता माघार नाही. हे होम मिनिस्टर त्या होम मिनिस्टरपेक्षा खतरनाक असते. <laughs>
ज्यावेळेस 6 बैली नांगरी येटत असताना माझ्यावर बुटा सगट लात घातली आणि सांगितलं तू कुणब्याचा आहे. मला तिफन जरी एकटा आली नाही तरी माझ्या वडिलांनी बुटासकट लात घातली. वखर नाही एकटा आला तरी बुटासकट लात घातली, कारण मी कुणब्याचं लेकरू आहे. कारण माझ्या वडिलांना नाही, माझ्या आजोबांना सांगितलं, पंजोबांना सांगितलं, सारा देश पाहतोय की तुम्ही कुणब्याचेच लेकरं आहे म्हणून सनी. आम्ही कुणब्याचे लेकरं असल्यामुळे आम्हाला कोणी रोखूच शकत नाही आरक्षणामधून, आणि सरसकट हे आरक्षण मिळणारच आहे. या ही काळ्या दगडावरची रेघ आहे.
आता काय झालं, आपला एक प्रश्न आत्ता मला विचारला तुम्ही की JCBतून फुलं उधळायला पाहिजे का हेलिकॉप्टरनं पुष्पवृष्टी? तर JCBचं जे आहे ना सर, JCB जो धारक आहे, समजा मी आहे, माझा JCB आहे, तर मी माझ्या घरून मी ते फुलं घेऊन येतो. म्हणजे तिथं आयोजक नाही करत, आयोजक काहीही करत नाही. पाण्याची बॉटलं स्वयंस्फूर्तीने लोक आणून देतात, जेवण लोक आणून देतात. आणि JCBचं पण मी माझ्या राजावर म्हणजे माझ्या जरांगे पाटलावर माझ्या JCBतून फुलं उधळतो, याच्यासारखं भाग्य काय? तर असे हा जे 200-200 400-400 JCB पाहता, हे स्वयंस्फूर्तीनं लोक येतात. आणि हेलिकॉप्टरचा विषय तुम्ही जे म्हणले, अहो हेलिकॉप्टर जे आहे ना, तर ते जेव्हा पुष्पवृष्टी करून गेले त्यांना काय वाटलं हे मंत्री वगैरे आले काय कोणी भेटायला म्हणून ते, कारण 24चा अल्टिमेटम होता ना, दादाने ती उधळू दिले फुलं. पण नंतर आयोजकांना त्यांनी खडे बोल सुनवले की तुम्ही हे हेलिकॉप्टर कोणी आणलं? दादाला बिलकुल बडेजा आवडत नाही. दादा कोणाच्याही गाडीत म्हणजे किती भारी पॉश गाड्या जा तुम्ही त्या गाड्यात बसत नाही. तुम्ही त्यांना 5 स्टार हॉटेलमध्ये राहायची सोय करा, ते आमच्यासोबत मंगल कार्यालयात झोपते. हे जे विरोधक जे त्यांच्याबद्दल अपप्रचार करत असेल ना, त्यांना सांगतो त्या माणसाची सर तुम्हाला आज 100 वर्ष तसं तुमच्या बी समाजात तसा माणूस होणे नाही आणि आमच्या समाजात तर होणेच नाही आहे, येतच नाही त्यांना.
नाही येत त्यांना, नाही येत, थंडी थंडी वाजते ना,
त्यांना म्हणजे त्यांना
थंडी वाजते.
तुम्ही ढेकळात झोपायचं सांगा. आंतरवालीची जी सभा झाली 14 तारखेला, त्याच्या 2 दिवस अगोदर नियोजनाच्या दिवशी आम्ही ते बघायला गेलो तर पूर्ण 170 एकर दादानी ग्राउंड, आम्ही सुनील भाऊ आम्ही सोबत होतो, ग्राउंड फिरलो आम्ही ना, तर ते चालल्यानं त्यांना दम लागला 170 किलोमीटर. तर आम्ही तिथं लिंबाचं झाड आहे, तुम्ही कधी गेले तर बघा, त्या लिंबाच्या झाडाखाली ते म्हणे आपण बसू. इथं बसलो तर ते म्हणे यार मला झोप यायली. तर दादानी जो आमच्यासोबत येतो, म्हणजे माझ्याच मांडीवर ते झोपणार होते, तर त्यांचा गळ्यातला जो रुमाल असतो ना, तो रुमाल त्या मुलाच्या मांडीवर दिला आणि त्या ढेकळामध्ये झोपले हो अक्षरशः. आणि आम्ही पाहिलं ना, आता आम्ही सगळे दौरे त्यांच्यासोबत जातो सर, म्हणजे आम्ही 12-15 वर्षात कधी गादी सोडून झोपलो नाही, पण आम्ही 3 दिवस त्या आंतरवालीला नियोजनात आम्ही ढेकळात झोपलो राहो. त्या माणसासाठी म्हणजे त्याची तुलना होणेच नाही सर. म्हणजे जसं छत्रपती शिवाजी महाराजांना 18 पगड जातीचे मावळे जमा करून जे स्वराज्य स्थापन केलं होतं, तसं आमच्या जरांगे पाटलांनी सर्व जाती धर्माच्या बांधवांना आज आम्ही आता इथं समजा आमच्या शहरात जरी गेलो, कोणत्याही भागात गेलो आणि फक्त संघर्ष योद्धा किंवा मराठा योद्धा किंवा जरांगे पाटील पाहिलं तर अरे हे बोलते जरांगे पाटील, जरांगे पाटील को पहिचानते, जरांगे पाटील के आदमी, अशी इज्जत भेटते. अजून काय पाहिजे आम्हाला काही? आणि आमचा दादा म्हणजे राजकीय याच्याशी आम्हाला काही संबंध नाही. तुम्ही आरक्षण द्या, तुम्ही श्रेय घ्या, तुमच्यावर आम्ही दादा तर सांगते तर आम्ही हजारो ट्रक तुमच्यावर जसं JCBनं फुलं उधळते ना तसे तुमच्यावर गुलालं उधळू. आम्हाला राजकीय महत्त्वाकांक्षा कुणालाच नाही, दादालाही नाही. हे लोक म्हणत असतील दादा आता CM झाले पाहिजे, आमदार झाले पाहिजे, खासदार, अरे हे छोटे पद आहे तुमचे, हे जागतिक लेवलचा माणूस झालेला आहे आणि त्याला पब्लिसिटी आणि हे चिल्लर गोष्टी राहिलेले, हे सगळ्यांनी समजून घ्यायचं. एक मुद्दा हा प्रकर्षाने सर्व समाज बांधवांनी आणि सर्व जाती धर्माच्या लोकांनाही मी एक विनंती करतो की तुम्ही या गोष्टीचं ऑब्झर्वेशन करा की मराठा समाजवर किती अन्याय झालेला आहे. 1994ला जेव्हा या आरक्षणाची फेररचना करण्यात आली, समजा तेव्हा जर हे पुरावे सापडले असते हे कुणबीचे, आज जवळजवळ 72-74 लाख पुरावे सापडले, म्हणजे 2 ते 2.5 कोटी लोकांना याचा फायदा झाला. तर ह्या 30 वर्षामध्ये मराठा समाजाचे किती अधिकारी हे घडले असते, म्हणजे किती नुकसान आमच्या समाजाचं 30 वर्ष झालं आहे. म्हणजे ही नुकसान भरपाई जरी आता सरकारने आरक्षण जरी दिलं तर ही नुकसान भरपाई आम्ही कशी काढावी, म्हणजे आमच्या किती आत्महत्या झाल्या, हा म्हणजे आम्हाला कंपन्यांमध्ये कामाला जावं लागलं, आमचे लोकांचे इथं सालदार होऊन जायला लागले. आरक्षणामुळं शिक्षण आम्हाला घेता नाही आलं, नोकऱ्यापासून वंचित राहिलो. म्हणजे आमची समाजाची ही नुकसान भरपाई कुठूनही होणे शक्य नाही. नाही नाही, आता हे कोणत्याही राजकीय पक्षावर बोलणं योग्य नाही आहे. सर्वांनी सत्ता उपभोगलेली आहे सर, म्हणजे कोणत्याही पक्षाचा माणूस असू द्या, सर्वांनी सत्ता उपभोगली, कोणीही सत्ता उपभोगायचं राहिलेलं नाही आहे. आता तुम्हाला सांगतो, जरांगे पाटील जिकडं बोर्ड दाखवतील तिकडं समाज जाणार आहे. ह्या सर्व यांनी म्हणजे तुम्ही ज्यांचं नाव घेतलं राजकीय पक्षांचं, आम्हाला त्याच्याशी देणं घेणं नाही. आम्हाला फक्त पाहिजे की ह्या 20 जानेवारीच्या आत कोण श्रेय घेतो आणि कोण आमची बाजू मांडतो. जरांगे पाटीलनी क्लिअर सांगितलेलं आहे की जो आमदार असेल, जो खासदार असेल, जो मंत्री असेल, जो समाजाविषयी बोलल तोच आपला, बाकीचे सगळे ना मग नंतर 20 जानेवारी नंतर रूमने रुमणे दाखवून त्यांना रुमणे. आता नाही, सध्या तर 20 जानेवारीचं आमचं शांततेनं दिंडी जाणार आहे.
रुमना मोर्चा.
त्याच्यानंतर दादा म्हणले रुमणे घ्या, काय घ्यायचं घ्या, मग ते त्या पद्धतीने होईल. आताच भावना तीव्र होत्या. आता तर म्हणजे कालच जेव्हा दादाने सांगितलं आपल्याला 20 तारखेपर्यंत थांबायचं, लोक थांबायला तयार नव्हते सर. ट्रॅक्टर तर म्हणजे तयार होते, नोटिसा जरी दिल्या तर ट्रॅक्टर तयार होते निघायला. खबर तर अशी आली की नोटीस आता आल्यास वेशीच्या बाहेर निघू देणार नाही आणि हे होणार नाही. तर आमचं ते हे पण ठरलं होतं की मुंबईला चाललो म्हणजे ट्रॅक्टर फक्त शेती कामाला घेतलं जातं ना, बाहेर चालत नाही. मग आम्हाला काय करायचं होतं, आमचे 4-4 पोते जे आम्ही धान्य पिकवलेलं आहे ते घेऊन आणि त्याला राखायला तिथं आता उघड्यावर कुठे ठेवणार, म्हणून 20-20 माणसं घेऊन जाणार होतो एकेका ट्रॅक्टरमध्ये. तर आता लावा तुम्ही आमचे 20-22 हजार ट्रॅक्टर तर त्या 4-5 दिवसा पहिलेच नोंदणी झाली ती. आता प्रत्येक गावात 10,000 ट्रॅक्टर धरले तर मोजा गाव, ते सरकारने मोजावा. त्यांनी ते अंदाज घेतला की अरे हे येतात किती म्हणून, मग काही विमानानं जातील ज्याचं शक्य आहे, कोणी 2 व्हीलर घेऊन जाईन, कोणी 4 व्हीलर घेऊन जाईन. तर असं ते होतं. आमचं 2.5-3 कोटीचं बजेट होतं, म्हणजे जाण्याचं लोकांचं बजेट म्हणजे पुन्हा आमच्यावर पाहिलं बजेट म्हणजे काय म्हणून असं.
नियोजन.
हां, नियोजन फार सुंदर प्रश्न आहे. म्हणजे महिला अगोदर बघा तुम्ही, मराठा समाजाच्या महिला ह्या बाहेर निघत नव्हत्या, पण आता दादांनी काय केलं, दादा हे सर्व माता भगिनींचे म्हणजे त्यांचे सगळ्यांचे ते दादा आहे. आता दादांनी काल बीडच्या इशारा सभेतून तुम्ही बघितलं असेल, महिलांना एक विनंती केली, तशी तर ते प्रत्येक सभेत करतात, हे तर लोक माझ्यासोबत आहे, पण तुमच्या ताई लोक तुमच्याकडे एक जबाबदारी आहे की तुम्ही आता काय करा, हे सगळे आम्ही मुंबईला चाललो ना, तिकडं जर आमच्यावर जर काही वार पलटवार केला किंवा घात करण्याचा प्रयत्न केला तर तुम्ही इथं आमदार खासदार मंत्री सगळ्यांचे घरापुढं जाऊन भांडे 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 कसे भांडणं करतात लेडीज, तसं तुम्ही इकडं करा. आणि आमच्या महिलांनी आता लढा हातात घेतलेला आहे. आता आम्ही जरी म्हणलो, कारण आमचं होम मिनिस्टर कोण असतं ते, आम्ही जरी म्हणलो ऐका तर ते ऐकत नसते, कारण तुम्ही बाहेर आम्ही किती जरी हे असलं तरी घरी महिलांचं ऐकावं लागतं. आता महिला सांगतायत की दादाच्या मागं खंबीरपणे उभं राहायचं, त्याच्यामुळे आता माघार नाही, आता आम्ही तर नाही घेऊ शकत,
होम मिनिस्टरची दखल सगळ्यालाच घ्यावं लागतं.
सगळ्यालाच घ्यावं लागते, विशेष नाही. हे होम मिनिस्टर त्या होम मिनिस्टरपेक्षा खतरनाक असते. <laughs>
20 तारखेपर्यंत आरक्षण हे 110% मिळणारच आहे. मनोजदादा जरांगे पाटील हे एवढा लढा जो उभारला आणि गोरगरीब जनतासाठी ते अहोरात्र जे झटत आहे आणि आरक्षण मिळणारच. आणि शेतकरी न्याय, शेतकऱ्याच्या ज्या मुलाला आणि जे लहान लहान मुलं आहे, 2 वर्षाचे, 5 वर्षाचे किंवा शेतात राबराब राबणारे, या प्रत्येक शेतकऱ्याच्या मुलाला तो न्याय मिळणारच आहे. आणि शेतकरी मुलगा या न्यायामध्ये त्रस्त आहे, कारण काय की प्रत्येक वेळेस शेतकऱ्यावरच हा अन्याय झालेला आहे. म्हणजे आरक्षण नाही मिळालं म्हणजे साऱ्यात मानसिक ताप हा शेतकऱ्याला होतो, कारण की त्याच्याकडं तुटपुंजी हे राहतो पैसा, ते प्रत्येक याला पैसा देऊ शकत नाही, शिक्षणाला नाही, कुठल्या गोष्टीला नाही. म्हणून सनी मराठा आरक्षण आणि कुणबी प्रमाणपत्र, सरसकट कुणबी प्रमाणपत्र द्या, हे मनोजदादा जरांगे पाटलांनी पहिल्यापासून सांगितलेलं आहे. अरे पण आम्ही कुणबीचे ना पहिल्यापासून. माझ्या वडिलांनी ज्यावेळेस 6 बैली नांगरी येटत असताना माझ्यावर बुटा सगट लात घातली आणि सांगितलं, तू कुणब्याचा आहे, ही चौरी दिडी आणि कडी जर तुला आली नाही तर तुझी पुढची पिढी बर्बाद होईल. कारण का हे शेतकरी हा कुणबी आहे, बरोबर आहे का? मला तिफन जरी एकटा आली नाही तरी माझ्या वडिलांनी बुटासकट लात घातली, वखर नाही एकटा आला तरी बुटासकट लात घातली, कारण मी कुणब्याचं लेकरू आहे. हे माझे वडील 4 पिढ्यापासून मला सांगत आले. ती चटणी भाकर आणि ही जी पिढी आहे, कारण की ह्या पिढीमध्ये तुम्ही जर शिकले तरच पुढं तुमची पिढी शिकणार आहे, नाही तर तुम्ही हुकणार आहे. कारण या शेतकऱ्याला कुणब्याशिवाय पर्यायच नाही आहे. कारण हे जे सांगताय सरकार कुणबी कुणबी, अरे कुणबीचे ना आम्ही कोणाला सांगायची गरजच नाही आहे. कारण माझ्या वडिलांना नाही, माझ्या आजोबांना सांगितलं, पंजोबांना सांगितलं, सारा देश पाहतोय की तुम्ही कुणब्याचेच लेकरं आहे म्हणून सनी. आणि आम्ही रात्रंदिवस शेती करतो ना, शेती म्हणजे कुणब्याचेच आलो ना आम्ही, काही याचे दुसऱ्याचे थोडी. म्हणून शेतकरी हा वर्ग फार त्रस्त झालेला आहे आणि कुणबी सरसकट हे प्रमाणपत्र मिळणारच आहे, यात काही शंका नाही. 20 तारखेला हे आरक्षण मिळणार आहे. मनोजदादा जरांगे पाटील आम्ही यांच्या पाठीमागं ठाम आहे. मनोज जरांगे पाटील दादा यांनी सांगितलं की प्रत्येक समाज बांधवाला त्यांनी एक शांततेचा संदेश दिला की व्यसनमुक्त व्हा. प्रत्येक गावामध्ये अवधूत दारू धंदे चालते आणि ते दारू पिऊन व्यसनाधीश मुलं झालेले, तुम्ही व्यसन सोडा, सारा समाज एकखट्टी या. तुमच्या जर कधी अशा थोडीशा कारणामुळं जर तुम्ही समाज दुर्वत असाल तर तुम्ही एका फडक्यावर येऊन भाकरी खा आणि तुमचे मागचे आवे देवे सोडून द्या आणि एका गोडी गोविंदाने नांदा. आपला हा समाज एकवटलेला आहे. आता तो समाज एकखट्टी येण्याचं कारण हेच आहे फक्त की दादाने तो शांततेचा आणि चांगला संदेश दिलेला आहे समाजाला. गुन्हा सदावर्ते हे काय म्हणते याच्याशी आम्हाला काहीच घेणं नाही आहे, पण आमचे वाड वडील आणि छत्रपती शिवाजी महाराज मनोजदादा जरांगे पाटील यांनी सांगितलं आणि आम्हालाही माहिती आहे की आम्ही कुणब्याचे लेकरं आहे. आम्ही कुणब्याचे लेकरं असल्यामुळे आम्हाला कोणी रोखूच शकत नाही आरक्षणामधून आणि सरसकट हे आरक्षण मिळणारच आहे. या ही काळ्या दगडावरची रेघ आहे.
मनोजदादा जरांगे यांच्यासोबत आम्ही सर्व दौरे कव्हर केले. हे चारी पाची दौऱ्यात आम्ही सोबत होतो. आतापर्यंत काय होतं की मराठा दलित, मराठा मुस्लिम हे वाद क्रिएट केले जात होते. हे वाद गाव पातळीवर नव्हते, नाही अजूनही नाही आहे. पण हे राजकीय नेत्यांनी काय केलं होतं, जाती जातीत भांडणं लावायचे. सर आम्ही बघितलं चारी पाची दौऱ्यांमध्ये बघितलं आणि आताही तुम्ही कोणत्याही सभा बघा, मुस्लिम बांधव, दलित बांधव, OBC बांधव, धनगर बांधव, बंजारा बांधव, अहो उत्स्फूर्तपणे म्हणजे मराठा समाज तर उत्स्फूर्त आहे, पण जर तुम्ही त्या बातम्या तर तुम्ही बघितल्या असेल, सगळे मीडियावर दाखवतात, ते कवर करत असाल तुम्ही, सर, म्हणजे कडं जे असतं ना दादाला, मुस्लिम बांधव, दलित बांधव ते करतायत की त्यांनी सांगितलं की आजपर्यंत आमच्या जातीला भी न्याय नहीं मिळाला, पण जरांगे पाटील तुम्हारे सरीका सच्चा आदमी अगर हमारी कौम में, हमारे जात में रहता था तो हमारे जात का भी उद्धार होता था. तो जरांगे पाटील आपका तो आरक्षण को हमारा पाठिंबा है, पर आप हमारे लिए भी लढो. ही भावना सर्व जाती धर्माच्या लोकांची आणि त्या सरकारला तीच जाणीव झालेली सध्या. म्हणून त्यांना 20 जानेवारीपर्यंत कुठल्याही परिस्थितीत आरक्षण देणं आहे, नाही तर सगळ्या जाती एक झाल्या. एक दोन माणसं विरोध करत असले तर त्या माणसांना त्यांना त्यांची परिस्थिती काय झालेली गाव पातळीवर तुम्ही बघितले. आता 400-500 लोक जे येतात ना सभेला, तर ते चटया वगैरे जे म्हणजे मंडपवाले असतात का, तेवढे ते 400-500 लोक असते, तर तेच बसलेले असते समोर. आणि ते काय वाट पाहते माहिती आहे का, यांचे भाषणं कधी होते ना आम्ही या चटया कधी गोळा करून घेऊन जातो. म्हणजे ती पब्लिक नाही आहे, ते कामगार आहे. म्हणजे कोणी साऊंड सिस्टीमवाला, कोणी चटईवाला, कोणी खुर्च्या लावणार, असे जे 400-500 जे बसेल असते ना ते लोक येते, ती गर्दी नाही आहे. त्याच्यामुळं आम्हाला सर्व जाती धर्माचा पाठिंबा आहे. आमच्या जातीच्या आरक्षणासाठी कोणाचाही विरोध नाही. आणि 20 जानेवारीला सर्व जाती धर्माचे पण लोक आमच्यासोबत मुंबईला पायदिंडीत येणार आहे.